नमस्कार, स्वागत आहे तुमचे आपल्या सी एम marathi news चॅनलवर. आज पुन्हा एकदा एक नवीन माहिती घेऊन तुमच्यासाठी सज्ज झालो आहोत. साथ जिएंगे साथ मरेंगे असं म्हणणाऱ्या प्रियकराने प्रेयसीला नदीत ढकलला आहे. पण प्रियकराने असं टोकाचं पाऊल का बरं उचललं असेल हा प्रश्न तुम्हाला पडलाच असेल. म्हणूनच त्या प्रश्नाचं उत्तर जाणून घेण्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत राहा. तसेच सी एम marathi news चॅनलवर तुम्ही पहिल्यांदाच आले असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारचं बेल बटन देखील प्रेस करून ठेवा, जेणेकरून नवीन आलेली अपडेट सगळ्यात अगोदर तुमच्यापर्यंत पोहोचेल. वयात आलं की प्रत्येकाच्या मनात प्रेमाची पालवी ही फुटतच असते. तशीच पालवी एकाच गावातील नात्यातल्याच दोघांमध्ये भरली. प्रेमाच्या आणाभाका घेतल्या गेल्या. घरच्यांचा विरोध असताना देखील एकमेकांना भेटणं त्यांनी सोडलं नाही. ती सतराव्या वर्षीच गर्भवती राहिली. अखेर दोघांनी प्रेम अमर करण्यासाठी टोकाचे पाऊल उचलण्याचा निर्णय घेतला. नदीवरचा पूल गाठला आणि तू का मीच्या नादात तो मरणाला घाबरला आणि तिला नदीत ढकलून पसार झाला. रत्नागिरी जिल्ह्यातील सावर्डे पोलीस ठाण्याचे प्रभारी अधिकारी म्हणून दोन हजार दहा मध्ये सहाय्यक पोलीस निरीक्षक सत्यजित आमले हे जबाबदारी सांभाळत होते. सावर्डे गावानजीकच नदी होती. या नदीत एका पहाटे अल्पवयीन मुलीचा मृतदेह आढळून आला. पण हद्द होती संगमेश्वर पोलीस ठाण्याची. आसपासच्या कोणत्याच पोलीस ठाण्यात अल्पवयीन मुलगी बेपत्ता असल्याची कोणतीही नोंद नव्हती. मात्र सावर्डे गावकऱ्यांनी मृतदेह पाहायला गर्दी केली. या गर्दीतील एकाने मात्र ती त्याचीच मुलगी असल्याचे ओळखले. त्यांनी सावर्डे पोलीस ठाण्यात धाव घेतली. तक्रारही नोंदवली गेली. शवविच्छेदनात ती गर्भवती असल्याचे निदर्शनास आले. त्यामुळे तिने आत्महत्या केली की तिला ढकलून दिले असे एक ना अनेक प्रश्न उभे राहिले. पोलिसांनी पुढील तपास सुरू केला, पण कोणीच काहीही बोलत नव्हते. अखेर दोन दिवसांची मयत मुलगी सविताच्या वडिलांनी पोलीस ठाणे गाठून सहाय्यक निरीक्षक आमले यांची भेट घेतली. त्यावेळी त्यांची मुलगी सविता हिचे गावातील व नात्यातीलच संपत याच्याशी प्रेम संबंध होते आणि सविता बेपत्ता झाल्यापासून तोही गावात नसल्याची माहिती त्यांनी दिली. त्यामुळे त्यानेच काहीतरी घातपात केला असा संशय त्यांनी व्यक्त केला. पोलिसांच्या हाती ठोस असे काही नसल्याने प्रारंभी अकस्मात मृत्यूचीच नोंद करण्यात आली होती. सावर्डे पोलिसांनी चार दिवस कसून शोध घेतल्यानंतर संपतला अटक करण्यात आली. त्याच्याकडे चौकशी सुरू झाली. सुरुवातीला त्याने उलटसुलट उत्तरं देत पोलिसांची दिशाभूल करण्याचाही प्रयत्न केला. अखेर पोलिसी खाक्या दाखवताच त्याने सविता हिच्याशी प्रेमसंबंध असल्याचे कबूल केले, पण त्यापुढे पुन्हा तो बोलेनासा झाला. पुन्हा पोलिसांनी त्याला विश्वासात घेतल्यानंतर सविता त्याच्यापासूनच गर्भवती होती हे त्याने मान्य केले. सविता आणि संपत हे दोघेही एकाच समाजातील होते, तसेच दूरचे नातलगही लागत होते. परंतु तरीही दोघांच्या घरच्यांचा त्यांच्या प्रेम प्रकरणाला आणि लग्नाला विरोध होता. घरच्यांनी दोघांनाही तुमचे लग्न होऊ शकत नाही असे बजावले होते, कारण दोघांचे कुळ म्हणजेच आडनाव हे एकच असल्याने त्यांच्या लग्नाने समाजात नाचक्की झाली असती. त्यामुळेच दोनही कुटुंब विरोधात होते. असे असले तरीही सविता आणि संपत एकमेकांना भेटल्याशिवाय राहत नव्हते. त्यातच त्यांच्याकडून चूक झाली आणि सविता गर्भवती राहिली. तिच्या पोटात त्रास होऊ लागल्याने त्याने नजीकच्या गावातील डॉक्टरकडे तिला नेले. त्यावेळी संबंधित डॉक्टरने तिला तात्काळ गर्भपात करण्याचा सल्ला दिला. मात्र गर्भपात न करता ते दोघेही रुग्णालयातून बाहेर पडले.
आरोपी संपत विरोधात सगळे पुरावे संकलन करताना सहाय्यक निरीक्षक आमले यांनी कसून तपास केला. डॉक्टरपासून दोघांचे नातलगांचे जाबजबाब घेत त्यांना साक्षीदार केले. न्यायालयात खटला सुरू झाला. त्यावेळी बचाव पक्षाच्या वकिलाने सविताने आत्महत्या केल्याचे ठासून सांगताना पुलापासून हाकेच्या अंतरावर गाव आहे, त्यामुळे पुलावरून नदीत कोणी ढकलत आहे हे दिसले असते. तसेच पाण्यात पडल्याचा आवाज देखील नदीकाठी राहणाऱ्या लोकांना आलाच असता, पण तो का गेला नाही असे अनेक प्रश्न उपस्थित केले गेले. मात्र न्यायाधीशांनी याबाबत प्रत्यक्ष पाहणी करण्याचा निर्णय घेतला आणि त्यानुसार त्याच रस्त्याने प्रवास करताना ते सावर्डे गावच्या नदीवरील पुलावर काही क्षण थांबले. पुलापासून गाव किमान अर्धा किलोमीटर अंतरावर होते हे निदर्शनास आले. पुढच्या तारखेला त्याच मुद्द्यावरून न्यायाधीशांनी स्वतःचे निरीक्षण नोंदवले आणि नदीकाठ व पुलापासून गावची वस्ती बऱ्याच अंतरावर असल्याचे सांगितले. त्यामुळे बचाव पक्षाचा महत्त्वाचा मुद्दा फेटाळला गेला. त्यावेळी मात्र न्यायाधीशांनी थेट आरोपीलाच बोलते केले आणि त्यानेच सविताला नदीत ढकलल्याचे न्यायालयात सांगितले. यातील प्रत्येक साक्षीदाराची साक्ष आणि आरोपीची कबुली जबाबग्राह्य धरत न्यायालयाने आरोपी संपतला जन्मठेपेची शिक्षा ठोठावली आहे. रुग्णालयातून दोघांनी नदीकाठ गाठला. एकमेकांवर भरपूर प्रेम असल्याचे एकमेकांना सांगत त्यांनी टोकाचे पाऊल उचलण्याचा निर्णय घेतला. दोघांचे प्रेम जगाला दाखवण्यासाठी त्यांनी नदीमध्ये स्वतःला झोकून देऊन आत्महत्या करण्याचा विचार केला. त्यांनी नदीवरचा पूल गाठला. त्यावेळी संपत आणि सविताने एकमेकांकडे पाहत पहिली उडी कोणी घ्यायची यावरून बोलणे सुरू केले. पुलावरून नदीची खोली पाहून संतापच्या मनात भीती दाटून आली. त्याने क्षणाचाही विलंब न करता सविताला नदीमध्ये ढकलून दिले. ती नदीत पडताच त्याने पुलावरून पलायन केले. त्याने दिलेल्या कबुलीप्रमाणे त्याच्या विरोधात अल्पवयीन गर्भवती मुलीचा खून केल्याचा गुन्हा दाखल केला गेला आहे. तर या गंभीर घटनेबाबत तुमच्या प्रतिक्रिया काय आहे हे कमेंटद्वारे कळवा आणि अशाच नवीन ताज्या घडामोडी आपल्या सी ए marathi news चॅनलवर पाहत राहा. धन्यवाद.